लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि 4 कर्मचारी संघटनेनं पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक येथून महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचारी संघटनेनं आता नाशिक ते थेट Mumbai मंत्रालयापर्यंत पायी प्रवास आंदोलन करणार असल्याचं सांगितलं आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास मंत्रालयाला घेराव घालणार असल्याचा इशारा देखील कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
आदिवासी विकास विभागामध्ये जे कार्यरत वर्ग 3 वर्ग 4 रोजंदारी कर्मचारी हे गेल्या अनेक वर्षापासून काम करतायत, परंतु ज्यावेळेस शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्यावेळेस त्यांना विविध पत्रांद्वारे आदेश मिळणार नाही, तसेच त्यांच्या मानधनाबाबतच्या विविध अशा अडचणी आहेत. पहिली गोष्ट, वर्षभर पाठपुरावा करूनही त्यांच्या मागणीला त्या ठिकाणी यश आलेलं नाही. महत्त्वाचं म्हणजे 16 नोव्हेंबर 2022च्या पत्रान्वये त्या ठिकाणी वर्ग 4 जे कर्मचारी बांधव यांचे 1561 पदं हे मृत झालेले आहेत. ते पदं मृत पदं जीवित करण्यासाठी हे आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने जे आमचे वर्ग 3 वर्ग 4 कर्मचारी यांचं सरसकट समायोजनासाठी हे महाआंदोलन आम्ही उभारलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्यांना यश येत नाही, एखादा पत्र त्या ठिकाणी डिपार्टमेंट काढत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
नमस्कार, मी योगिता बाली लक्ष्मण पवार. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या मागण्यांचा पाठपुरावा आदिवासी आयुक्त कार्यालय तसेच शासन दरबारी करीत आहोत, परंतु आजपर्यंत आमच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुरक्षेची हमी प्राप्त झालेली नाही. म्हणून आज आम्ही हा बिऱ्हाड मोर्चा घेऊन आयुक्त कार्यालय ते Mumbai मंत्रालयापर्यंत पायी बिऱ्हाड मोर्चा जात आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचा हा बिऱ्हाड आंदोलन आहे तो मंत्रालयापर्यंत आम्ही पायी जाऊन जर शासनाने आमच्याबद्दल धोरणात्मक निर्णय घेतला नाही तर आम्ही रस्त्याने जाता जाता कुठल्याही प्रकारचा आक्रमक निर्णय घेऊन आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करू, तेव्हाच हा मोर्चा आम्ही मागे घेऊ, नाहीतर अन्यथा आम्हाला आत्मदहनाची वेळ आली तरी आम्ही मागे हटणार नाही आहे. एवढेच सांगू इच्छिते की आमच्या मागण्या पूर्ण करा.
विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि 4 कर्मचारी संघटनेनं हे आंदोलन केलेलं असून मागील एका वर्षात 3 आंदोलने करून देखील मागण्या प्रशासनाच्या स्तरावर पूर्ण होत नसल्याची प्रतिक्रिया आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहेत. मागण्या पूर्ण करण्यासाठी आदिवासी मंत्रालयाकडून देखील आम्हाला पत्र देण्यात आलेले आहे, मात्र प्रशासन स्तरावर निर्णय होत नसल्याचा थेट आरोप या आंदोलक कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.